चातुर्मासाचे नियम. एक. चातुर्मासात चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. दोन. चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. तीन. चा तीन. चातुर्मासात चार महिने दररोज तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. चार. चातुर्मासा प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासीन स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. पाच. या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप जरूर करावा. सहा. चातुर्मासात अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहावे. सात. गणपतीला दुर्वा व जास्वंदाचे लाल फूल अर्पण करावे व अथर्वशीर्ष पठण करावे. आठ. चातुर्मासात दररोज घरातील देवाला नैवेद्य दाखवावा. नऊ. चातुर्मासात गाईला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. गाईची पूजा करावी. दहा. चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज श्रीकृष्णाला, विष्णूंना, विठ्ठलाला तुळस अर्पण करावी. अकरा. प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्रीसूक्त पठण करावे. बारा. चातुर्मासाच्या चार महिन्यात गुरुचरित्र अध्याय, स्वामी समर्थ चरित्र सारामृत, शिवलीलामृत या यांचे वाचन करावे. तेरा. शक्य असल्यास गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे दररोज वाचन करावे. चौदा. चातुर्मासाच्या चार महिन्यात उपवास ठेवावे. पंधरा. या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. सोळा. या चार महिन्यात दिवसातून केवळ एकदाच सात्विक भोजन ग्रहण करावे. एकाच वेळी फळे खाऊ एकाच वेळी फळे खाऊ शकतात. सतरा. या चार महिन्यात ब्रह्मचारी पाळले पाहिजे. अठरा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी वीस मिनिटे ध्यान करावे आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. एकोणीस. भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप रोज करावा. त्याचप्रमाणे महादेवाची पूजा करावी. पूर्वजांना नमन करावे. वीस. या महिन्यात चार प्रकारचे दान करा. एक. अन्नदान, एखादा गरीब प्राणी किंवा पक्षाला खायला द्या. दीपदान, नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा. वस्त्रदान, एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे. श्रमदान, कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी.
एकवीस. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. बावीस. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम, उपासना करावी. तेवीस. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चोवीस. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पंचवीस. चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश समारंभ, शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. सव्वीस. चातुर्मासात पलंगावर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाई मारू नये. सत्तावीस. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. अठ्ठावीस. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादींचे सेवन टाळावे. एकोणतीस. चातुर्मासाच्या चार महिन्यात शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीची पूजा करावी. तीस. पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फल, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी. आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. एकतीस. शिवाचे मंत्र, चाळीसा, आरती, स्तुतिकथा इत्यादीचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. बत्तीस. गरिबांना अन्नदान जमेल तेवढे करावे. तेहतीस. चातुर्मासाच्या चार महिन्यात शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकू, सिंदूर देखील अर्पित करू नये. तुळशी, नारळ अर्पण करू नका. चौतीस. शिवासमोर शंख वाजू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. पस्तीस. शिवासमोर टाळ्या वाजू नका. छत्तीस. कोणाचाही अपमान करू न नका, विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे. कोणाच्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. सदतीस. श्रोतांचे पठण करावे. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्वतः श्रोताचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई श्रोत आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात समस्या दूर होतात. या श्रोतामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी श्रोताचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते.
अडतीस. श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावे. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि खीर अर्पण करावी. श्रोताचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावे. एकोणचाळीस. गुलाबाचे फूल आणि त्यांचा सुगंध दोन्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. नियमितपणे लक्ष्मीला अत्तर किंवा गुलाब अर्पण केल्याने व्यवसाय चांगला चालतो. लक्ष्मीला गुलाबाच्या पाकळ्याने अभिषेक केल्याने ऋण दूर होतात. चाळीस. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला गुलाबाचा हार अर्पण केल्याने दरिद्रता नष्ट होते. एक्केचाळीस. श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीची कृपा श्रीहरीशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. घरातील पूजेच्या ठिकाणी विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवाव्या. त्यांची रोज पूजा करावी. संपूर्ण कुटुंबाला बरकत लाभेल आणि परस्परांमध्ये प्रेम राहील. बेचाळीस. तुपाचा दिवा माती माता लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावावा. हा दिवा चार तोंडी असेल तर खूपच चांगले. पांढऱ्या धातूच्या किंवा मातीच्या दिव्यात ते प्रज्वलित करा. संध्याकाळी पूजास्थळी तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. त्रेचाळीस. चातुर्मासात काही लोक चार महिने एकाच वेळा जेवण घेतात आणि राजकीय व तामसिक भोजनाचा त्याग करतात. चव्वेचाळीस. चातुर्मासात उपवास उपवास, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फळ प्राप्त होते आणि भगवान विश भगवान नारायणाची कृपा प्राप्त होते. पंचेचाळीस. चातुर्मासात एकच वेळ जेवण करणे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपात दही, अश्विन महिन्यात दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर करा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमाचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर चातुर्मासाच्या या नियमाचे पालन केल्यास भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकत येते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते.
अशा प्रकारे आपण चातुर्मासातील हे पंचेचाळीस नियम व फायदे पाहिले. या पंचेचाळीस नियमांपैकी एक नियम तरी नक्की पाळा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.